भक्त्या मामभिजानाति यावान्यश्चापि चास्मि तत्त्वतः ततो माम तत्त्वतो ज्ञात्वा विशते तदनंतरम. भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला सांगतायत की अर्जुना, भक्त्या माम अभिजानाति, माम अभिजानाति ही ज्ञानलक्षणा भक्ती चाललेली आहे. ज्ञानलक्षणा भक्तीमध्ये काय जेवढं आहे त्या भक्तीनं मी जेवढा आहे, भगवान म्हणतात मी जेवढा आहे, जो आहे, जसा आहे तशा मला तत्वतः या ज्ञानलक्षणा भक्तीने जाणल्या जात आणि त्यानंतर मला तत्वतः जाणून देह पडेपर्यंत माझ्यातच त्यांचा प्रवेश असतो आणि शेवटीही ते मद्रूपच होतात. या ज्ञानभक्ती सहज भक्तू एकवटला मज, तो मीची केवळ हे तुझ श्रुतही आहे. भगवान सांगतायत अर्जुना, या सहज नित्य सिद्ध ही सहज भक्ती आहे, नित्य सिद्ध भक्ती आहे, ही ज्ञानलक्षणा भक्ती. या ज्ञानलक्षणा भक्तीनं <clears throat> जो भक्त माझ्याशी एकरूप झालेला आहे तो केवळ मीच आहे. देव आणि भक्त तुझा नाही विचार. हे तुला मी मागच अशा प्रकारे भगवान म्हणतात सांगितलेलं आहे. जे उभय उभवून या भुजा ज्ञानिया आत्मा माझा, हे बोलिलो कपिध्वजा सप्तमाध्याय. भगवान सांगतात मी हात वर करून सांगितलेला आहे सातव्या अध्यायामध्ये की ज्ञानी हा माझा आत्मा आहे, मी त्याचा देह आहे आणि ज्ञानी आत्मा आहे माझा. हे अर्जुना, ज्याच्या ध्वजावरती मारुतीराय आहेत, कपिध्वजा, अशा अर्जुना ही सातव्या अध्यायात मी तुला सांगितलंय की ज्ञानी माझा आत्मा आहे.
अर्थात ज्ञानी भक्त आणि मी आमच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा भेद हो नाहीये. आम्ही देहाने जरी वेगळे दिसत असलो तरी एकच आहोत. अर्थात म्हणून म्हटलंय ज्ञानी त्वात्मैव मे मतम. सातव्या अध्यायाचा हा एकोणीसावा श्लोक आहे. ज्ञानी त्वात्मैव मे मतम, ज्ञानी हा माझा आत्मा आहे असं सातव्या अध्यायाच्या एकोणीसाव्या श्लोकात सांगितलेलं आहे. हे मी हात उभारून सांगतो की ज्ञानी माझा आत्मा आहे, आम्ही एकच आहोत, आमच्यामध्ये भेद नाही आहे. म्हणून ज्ञानी भक्तामध्ये आणि माझ्यामध्ये कुठेही केव्हाही भेद पाहू नये. देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा, ते हे कल्पादी भक्ती मिया भगवत भागवत मिशे ब्रह्मया उत्तम म्हणून धनंजय उपदेशिली. भगवान सांगतात अर्जुना, ही जी ज्ञानलक्षणा भक्ती आहे चौथी, ही भक्ती कल्पाच्या आरंभीच मी ब्रह्मदेवाला चतुश्लोकी भागवताच्या रूपाने उत्तम प्रकारे त्याचा मी उपदेश केलेला आहे. या ज्ञानलक्षणा भक्तीचा उत्तम प्रकारे. अर्थात म्हणून मी नेहमी सांगत असतो, भगवान म्हणतात अनेक वेळा अनेक ठिकाणी उपनिषदामध्ये, वेदामध्ये, भागवतामध्ये, गीतेमध्ये सर्व ठिकाणी भगवान सांगतात ज्ञानी त्वात्मैव मे मतम, ज्ञानी हा माझा आत्मा आहे, आम्हा दोघांमध्ये कुठल्याही प्रकारचा भेद नाही आहे, भेद मानू नये. ज्ञानं परमगुह्यं मे यद्विज्ञान समन्वितम अर्हस्यं तवंगं तदंगं च ग्रहाण गदितं मया. श्रीमद भागवताच्या दुसऱ्या स्कंदामध्ये नवव्या अध्यायातला हा दोनशे आपल्या नवव्या अध्यायात तिसावा श्लोक आहे श्रीमद भागवतातल्या दुसऱ्या स्कंदामध्ये. या श्लोकातून भगवान सांगताय, ज्ञानम परमम गुह्यम मे यद विज्ञानम विज्ञान समन्वितम, की मी हे उपदेश ब्रह्मदेवाला केला होता. भगवान म्हणतात की हे ब्रह्मदेवा, वेदादी जे शास्त्र आहे त्या शास्त्रामध्ये मी सांगितलेलं आहे. काय सांगितलेलं आहे की हा जो ज्ञानी महात्मा आहे तो मी आहे. ज्ञानी आणि माझ्यामध्ये कुठल्याही प्रकारचा भेद नाही असं ब्रह्मदेवाला मी सांगितलं. अर्थात अनुभवासह भक्तीसह मी सांगतो आहे. आणि त्याच्या प्राप्तीचं जे साधन आहे ते साधनही मी तुला सांगतो आहे, ते ग्रहण कर, ऐक. या श्लोकाचं रहस्य असं आहे, या भागवतातल्या दुसऱ्या स्कंदाच्या नवव्या अध्यायातल्या तिसाव्या श्लोकाचं रहस्य असं आहे की रहस्य या शब्दाने याच्यात तो पद आले, रहस्यम तद तदंगम च ग्रहाण गदितम मया, असं रहस्य शब्द आलेला आहे. तर या रहस्य शब्दाने भक्ती हा जो एक महान श्रेष्ठ शब्द आहे, नव्हे भक्ती एक महान साधन आहे, भक्ती एक महान तत्व आहे. या भक्ती तत्वामध्ये अत्यंत महत्व आहे. भक्तिविन पशु कशाशी वाढला, सटविने नेला कैसा नाही, काय माय गेली होती भूतापाशी, हरिनये मुखाशी अरे मुढा, असं नाथराय हरिभाटा हरिपाठ सांगत आहे. भक्तीला फार महत्व आहे, लक्षात ठेवा. काय भक्ती लावी पिशे कोण तया पुसे, नेले राजहंसे पाणी काय, काय ते करावे संदेहे निर्गुण, ज्ञानाने सगुण ओस केले.
असं नाथराय सांगत आहे. तात्पर्य काय आहे की भगवंतानी ज्यावेळी चार श्लोकात भागवत सांगितलं, चार श्लोकामध्ये त्याला चतुश्लोकी भागवत असं म्हणतात. चतुश्लोकी भागवत चार श्लोकामध्ये, आणि त्याचाच विस्तार महर्षी व्यासाने केलेला आहे. त्या भागवताचा चार श्लोकाचा विस्तार हे भागवत आहे, श्रीमद भागवत. तेव्हा त्या चतुश्लोकी भागवतामध्ये ज्ञानसहित भक्ती उत्तम अशा प्रकारे सांगितलेली आहे. जिज्ञास्य म्हणून त्या भक्तीचा मी उपदेश केलेला आहे. ज्ञानी येते स्वसंवित्ती, शैव म्हणती शक्ती, आम्ही परमभक्ती आपुली म्हणू. ज्ञानी येते स्वसंविती, ज्ञानी भक्त जे आहेत ती याला काय म्हणतात? स्वसंविती, स्व आत्मस्वरूप, परमात्मस्वरूप, ब्रह्मस्वरूप, वित्ती जाणणे, स्वसंवित्ती असं म्हणतात. शैव याला शक्ती म्हणतात आणि आम्ही आपली श्रेष्ठ भक्ती म्हणतो असं भगवान अर्जुनाला सांगता आहेत. हे मज मिळती वेळे, तया क्रमयोगिया फळे, मग समस्त हे निखळे मियाची भरे. हे मज मिळतीये वेळे, ज्यावेळी हे ज्ञानी भक्त असतात ते जेव्हा माझ्या स्वरूपामध्ये म्हणजे माझ्या ब्रह्मस्वरूपाशी मिळतात, एकरूप होतात, त्यावेळी त्या क्रमयोग्याला खरं तर सर्व फल प्राप्त झालं असं म्हटल्यास अतिशयोक्ती होणार नाही. कारण मग हे सर्व विश्व ज्ञानाला मद्रूप दिसतं, मीच भरून गेलं दिसतं, दुसरं काही दिसतच नाही. जे जे दृष्टी दिसे ते ते हरिरूप.
अशी स्थिती त्या ज्ञानी महात्म्याची होती. तेथ वैराग्य विवेकेशी आटे बंध मोक्षेशी वृत्ती तये आवृत्तीशी बुडोने जाय. अर्थात त्या भक्तीमध्ये, त्या ज्ञानस्वरूपामध्ये, त्या ज्ञानामध्ये तेच वैराग्य विवेकेशी ती जी अवस्था आहे, ज्ञानलक्षणा भक्तीची अवस्था जी आहे, त्या अवस्थेमध्ये विवेकासह वैराग्य नष्ट होतो आणि बंधासह मोक्षही नष्ट होतो. कारण मोक्ष जो आहे तो बंधाच्या सापेक्ष आहे. बांधलं बांधलं असं वाटतं म्हणून त्याला मोकळं करायचं आहे. वास्तविक पाहता बंधही नाही आणि मोक्षही नाही, बंधाच्या सापेक्ष मोक्ष आहे. म्हणून माऊलीने म्हटलंय, आपुले आपण करा सोडवण संसार बंधन तोडा वेगी. आपुली आपण करा सोडवण संसार बंधन. संसार बंधन नाही आहे, पण आम्ही बंधन मानलंय. काय बंधन मानलेलं आहे, त्याच्याकरता आपुली आपण करा सोडवण संसार बंधन तोडाई वेगी. त्याच्याकरता काय करायला पाहिजे? राम कृष्ण नामे ही दोन्ही साजरी हृदय मंदिरी स्मराकारे आपुली आपण करा सोडवण. या बंधातून मुक्त होण्याचं साधन अगदी श्रेष्ठ सोपं आहे, सर्वाला करता येण्यासारखं आहे. राम कृष्ण नामे ही दोन्ही साजरी हृदय मंदिरी स्मराकारे. अखंड भगवंताचं चिंतन, रामकृष्ण नामाचं चिंतन आपल्या अंतःकरणामध्ये करावं, म्हणजे सहजच हा बंध नष्ट होतो. नाहीच आहे तो बंध. अज्ञानामुळे आम्हाला भासतोय, भ्रमामुळे भासतो आहे. तो भ्रमही निवृत्त होईल, या अज्ञानही जाईल आणि बंधही नष्ट होईल. घेऊन ऐलपणाते परतत्व हरपे परत्व हरपे जेथे, गिळोणी चारी भूते आकाश जैसे. पृथ्वी, आप, तेज आणि वायू हे चारी भूत कुठे एकरूप होतात? आकाशामध्ये होतात. घेऊन आईलपणात परतत्व हरपे जेथे, गिळून चारी भूते आकाश जैसे. या चारी भूतांचा पृथ्वी, पाणी, अग्नी, वारा या चारी भूतांचा लय कुठे होतो? आकाशामध्ये होतो. आईलपण, जीवाचं आईलपण काय आहे? जीवाचं आईलपण हे प्रकृतीच्या अलीकडचा पणा, प्रकृतीच्या अलीकडे किंवा अपरोक्षपणा किंवा निकृष्ट अशा प्रकारे त्या निकृष्टपणाला स्वीकारून माझं जे परतत्व आहे, परतत्व म्हणजे ब्रह्मतत्व, ते परतत्व प्रकृतीच्या पलीकडे आहे. किंवा परोक्षपणा म्हणा किंवा उत्तमपणा म्हणा, पण हे दोन्ही भाव त्या अवस्थेमध्ये हरपून जातात. ब्रह्मस्वरूपामध्ये हे दोन्ही भाव राहत नाहीत, तिथं एकरूप होऊन जातात. जसं आकाशामध्ये चारी तत्व विलीन होतात त्याप्रमाणे प्रलय काळामध्ये आकाश जसं या चारी भूताला गिळून टाकतं, म्हणजे त्याचा अर्थ प्रलय काळामध्ये हे चारी भूत म्हणजे पृथ्वी, पाणी, अग्नी, वारा हे चारीही आकाशामध्ये एकरूप होऊन जातात. त्याप्रमाणे हे तत्व जे आहे, ही अवस्था जी आहे, ही माझ्यामध्ये एकरूप होऊन जाते. पण त्याच्याकरता पुढे भक्तीने धरिले हाती, मागे ज्ञान वैराग्य धर्म येती, स्थिर केली जी आचपळे होती, सिद्ध आणून लाविली पंथीगा, म्हणून आलो या देशा. या मनुष्य देहाला जे आपण आलो ते याच्याकरता आलो होतो, लक्षात ठेवा. बाकीचं काहीच करण्याकरता आलो नाही आहे. फक्त या मनुष्य देहामध्ये ब्रह्मस्वरूपाशी एकरूप होण्याकरता भगवंतानी या मानव देहाची योजना केलेली आहे.
आणि तेवढंच भक्तीच आपल्या बरोबर येते, बाकी काहीही या संसारातलं आणि कोणीही आपल्या बरोबर येत नाही. तया परी थडथांड साध्य साधनातीत शुद्ध, ते मी होऊन एकवद भोगितो माते. तया परी थडथांड, त्याप्रमाणे हा क्रमयोगी जो आहे तो कुटस्थ नित्य साध्य साधनातीत कुटस्थ, परमात्मा कुटस्थ नित्य आहे, अर्थात तो साध्य साधनातीत आहे, त्याला साध्याची साधनाची आवश्यकता नाही आहे. जीवाला असेल, परमात्म्याच्या ठिकाणी साध्य साधन हा भाव ओ नाही, लक्षात ठेवा, तो शुद्ध आहे. अशा त्या मी शुद्ध असणारा, साध्य साधनातीत असणारा, असं माझ्याशी ते ज्ञानी महात्मे एकरूप होतात आणि मग मला भोगतात, म्हणजे ब्रह्मस्वरूपाचा म्हणजे सर्व सुखाचा उपभोग घेतात. घडोन सिंधूच या अंगा, दृष्टांत देत आहेत. सिंधुवरी तळपे गंगा, तैसा पाड तया भोगा अवधारिजो. घडोन सिंधूच या अंगा, गंगा ही समुद्राशी एकरूप होते, मिळून मिळतची असे समुद्री गंगा जळ जैशी. गंगा नेहमी उत्पत्ती स्थानही समुद्रच आहे आणि एकरूप होते ती समुद्रच, समुद्रालाच. आपलं उत्पत्ती स्थान परमात्माच आहे आणि त्याने परमात्म्याशीच एकरूप व्हायचं आहे. म्हणून उदाहरण दिले, घडवणी सिंधूची या अंगा, की समुद्राच्या अंगाशी एकरूप होऊन सिंधुवरी तळपे गंगा. मग ती गंगा जशी समुद्रावरती शोभते, समुद्र रूप होते, त्याप्रमाणे अर्जुना एक लक्षात ठेव, माझ्यामध्ये प्रविष्ट होऊन मद्रूप व्हावं, कारण ममैवांशो जीवलोके, जीव माझ्याहून वेगळा नाही आहे, पण जीवदशा त्याला प्राप्त झाली भ्रमाने, अज्ञानाने, म्हणून तो वेगळा वाटतो. तो वेगळा नाही आहे, तो माझाच अंश आहे. हे कळणं अत्यंत महत्वाचं आहे, हे लक्षात ठेव भगवान म्हणतात. तर आणखी दृष्टांत दिला एक. का आरिसयासी आरिसा उठोणी दाविलिया जैसा, देखना अतिशय तैसा भोगना तिये. काय आरसा, पूर्वी असे आरसे नव्हते. उठसूट तोंड बघ, उठसूट तोंड बघ, उठसूट तोंड बघ, असं नव्हतं पूर्वी. काय लोखंडाचे आरसे असायचे. ते जेव्हा तोंड बघायचं ना, ते काही साधं सामान्य गोष्ट नव्हती. ते घासून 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 त्याला चकाकी आणायची आणि मग त्याचं तोंड बघायचं. कारण लोखंड काही तसं राहत नाही, ते पुन्हा गंजतं, त्यांना पुन्हा घासायचं, घासायचं, जेव्हा तोंड बघायचं. असं आपल्यासारखं नव्हतं ते. उठलं की तोंड बघितलं, उठलं की असं नव्हतं, कारण तेव्हा आरसेच नव्हतं. लोखंडाच्या आरशामध्ये त्याला घासून स्वच्छ करून मग त्यात तोंड पाहिलं जायचं. म्हणून इथं म्हणतात का आरिसया आरिसा उठवणी दाविलिया जैसा, देखना अतिशय तैसा भोगना द्वितीय. काय ह्या आरशाला दुसऱ्या आरशात दाखवायचं, आरिसया आरिसा. पण ज्यावेळी दोन्ही आरसे स्वच्छ होतील, घासून तयार होतील, तेव्हाच ते दोन्ही आरसे एकमेकाला दाखवल्या जातात, नाही तर दोन्ही ते गंजलेलेच असतात. असं होतं पूर्वी. आता त्याचाच आपण पाहतो स्टील, हे ते लोखंड घासूनच तयार केलेलं आहे, लोखंडापासून तयार केलेलं आहे. तर याला काही असं तयार नाही, गरज नाही, त्यात तोंड दिसतं आपलं. पण आता त्याची गरज नाही, आता काचाचे आरसे झालेले आहेत. देखणा अतिशय तैसा भोगणा अतिये. म्हणून आरशात पाहणारा, देखणा म्हणजे पाहणारा, तो या माझ्या भोगामध्ये म्हणजे माझ्या अभेदत्वामध्ये तो एकरूप होऊन जातो, तो शिल्लक राहत नाही, नष्ट होऊन एकरूप होऊन जातो. हे असो दर्पणो नेलिया तो मुखबोधही गेलिया, देखले पण एकलिया अश्वादिजे जेवी. आता जाऊ दे म्हटलं, दृष्टांत सांगितला. हे असो दर्पण नेलिया, आरसा बाजूला केला तर मुखच राहिलं फक्त, बिंब प्रतिबिंब हा भाव नाहीसा. आरशामुळे आला ते मुखाला नाव बिंब आणि प्रतिबिंब, पण आरसा बाजूला गेला की बिंब प्रतिबिंब राहिलं नाही. मग देखले पण एकलिया आस्वादिजे, मग तुम्ही मुखाचा आनंद भोगू शकत नाही. त्याच्याकरता एकरूप व्हावं लागतं, आरशात पाहावं लागतं. तसा आपला एकरूपाचा आनंद भोगण्याकरता परमात्म स्वरूप व्हावं लागतं, तेव्हा कुठे तो आनंद आपण भोगू शकतो. आणि ते एकरूप होण्याकरताच भक्ती सांगितलेली आहे. भक्तीशिवाय परमात्म्याशी एकरूप होणं होता येत नाही. काय म्हणून म्हटलंय एक उभी मौलीशी, माझी या भक्तीविन जळो ते जियाले पण, माझी भक्ती नसेल तर ते जगणं जळो, असं मौली एका ओवीत म्हणतायत. माझी या भक्तीविन जळो ते जियाले पण, नाही का? जसं नाथराय सुद्धा हरिपाठात म्हणतायत, का काय म्हणतात?
भक्तिविन पशु भक्तिविन पशु भक्तिविन पशु कशास.
नाही, जळो असं त्याचा शब्द आलेला आहे. काय वाचा नव्हे लाव जळो त्याचे जिने, यातना भोगणे यमपुरी. त्याची ती वाचा नाही, लाव आहे ती, जळो त्याचं जगणं. जर माझं नाव मुखात नसेल तर वाचा नव्हे लाव जळो त्याचे जिने, यातना भोगणे. कबीर महाराज सुद्धा म्हणतात, जल जयो भजना विना जल जयो भजना विना, भजन नसेल तर ते जळून जावं असं कबीर महाराज म्हणत आहे. म्हणून या ठिकाणी माऊली सांगता आहे की ज्ञानलक्षणा भक्ती, भक्तीशिवाय माझी प्राप्ती नाही. म्हणजे भक्तीशिवाय आपलं जे स्वरूप आहे परमात्मा त्याच्याशी एकरूप होता येत नाही. म्हणून भक्तीला फार मोठं महत्व आहे असं भगवान अर्जुनाला सांगत आहे. तेव्हा झालेली सेवा भगवत चरणी समर्पित करून राहिला जो सेवेचा भाग आहे तो आपण उद्या पाहू. पुंडलिक वरदा आता विश्वात्मके.